बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
बरोबर आहे. मला वाटतच होतं तुम्ही प्रश्न विचारणार. आमचा बापू तिकडं आहे आणि अण्णा इकडं आहे, कुठं तरी मला विचारणारच आहे. त्यामुळं <clears throat> कसं आहे, बीजेपीमध्ये शिव्या देणारे कार्यकर्ते जे असतात,
जमत नाही का बीजेपी सोबत?
मला कसं आहे, आता माझं जमत नाही. वर त्यांची युती असेल त्या युतीमध्ये बघता येईल माझं, मी बघेन. पण गाव लेवलला जर असं एकमेकाला शिव्या देत असतील तर माझं जमणार नाही. शिव्या खायसाठी मी नाही. दुसरी गोष्ट, शिवसेना राहिली, ती बी मित्रपक्षच आहे. चांगल्या व्यापाऱ्याला सुद्धा अर्ज भरू देत नाहीत. हे इतकं अन्याय आटपाडीत काय असू शकतो का? एवढ्या मोठ्या माणसावर मग बारक्या माणसाची काय अवस्था असेल हे जनतेनं ठरवून घ्यावं, एवढंच मी सांगेन. शब्द दिलाय ते आता पाळायला लागले. म्हणजे कसं आहे, हे सगळं कसं जुळून आपोआप आणलेलं आहे. म्हणजे जनतेने हे निवडून आहे, म्हणजे निवडणूक आपोआप एकत्रित आम्हाला सगळ्याला जनतेनं आणलेलं आहे. आम्ही काही मनानं आलोय, पण हे आम्ही सगळ्यांना वाटतं की ही माणसं एकत्रित असावीत आणि काही माणसं नसावीत हे सुद्धा आपण समजून घ्यावं. असं काय होणार नाही आटपाडीमध्ये. ओबीसी आंबेडकरांनी घटना लिहिली, त्या घटनेमध्ये कुणबी मराठा, त्या कुणबी मराठ्यामध्ये सौरभ पाटलांना दाखला मिळाला. आणि ओबीसी म्हणल्या माणसाला, चांगल्या माणसाला मी उमेदवार काढलेला अर्ज भरू दिला नाही.
विजय सोपट.
म्हणजे ते ओबीसीवरती कोण अन्याय करतं हे जनतेनं आता लक्षात घ्या. 100% काही अडचण नाही. सगळी जनता सौरभ पाटलाच्या पाठीमागे. आटपाडीकरांना हेच आव्हान आहे की सौरभ पाटलांना चांगल्या पद्धतीने निवडून आणायचं.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.